यानंतर एक धक्कादायक बातमी आहे दिल्लीतून. वॉशिंग मशीनमध्ये पडल्यामुळे दिल्लीत तीन वर्षाच्या जुळ्या भावांचा मृत्यू झालाय. दिल्लीतील रोहिणी भागातल्या अवंतिका कॉम्प्लेक्समध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. लक्ष्य आणि निशू अशी मृत्युमुखी पडलेल्या या चिमुकल्यांची नावं आहेत. शनिवारी दुपारी बाराच्या सुमारास त्या दोघांची आई राखी कपडे धुण्याची पावडर आणण्यासाठी घराबाहेर पडली. त्यावेळी लक्ष्य आणि निशू हे बाथरूमजवळ खेळत होते. मात्र राखी जेव्हा घरी परतल्या तेव्हा त्यांना आपली मुलं कुठेच दिसली नाही. अखेर काही कामासाठी त्या वॉशिंग मशीनजवळ गेल्या असता त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण निशू आणि लक्ष्यचे मृतदेह वॉशिंग मशीनमध्ये मृतावस्थेत आढळले. दोन वर्षांपूर्वी आयसिस या दहशतवादी संघटनेनं अपहरण केलेल्या डॉक्टर के रामामूर्ती यांची भारतीय सुरक्षा एजन्सींकडून सुटका करण्यात आलेली आहे. डॉक्टर रामामूर्ती यांचे दोन वर्षांपूर्वी लिबियामधून अपहरण केलं होतं. चौदा फेब्रुवारीला भारतीय दूतावासानं त्यांची सुखरूप सुटका करून त्यांना इस्तंबूलला आणलं. सध्या ते आंध्र प्रदेशातील आपल्या कुटुंबियांपर्यंत सुखरूप पोहोचलेत. याबद्दल डॉक्टर रामामूर्ती यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, एन I A आणि सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानले. आयसिसकडून कुठलीही शारीरिक इजा झाली नाही, मात्र दहशतवाद्यांवर उपचार करण्यासाठी दबाव आणला जात होता, पण मी कोणावरही शस्त्रक्रिया केली नाही असं रामामूर्ती यांनी स्पष्ट केलंय.